मी मात्र ठरवलं तर काही झालं तरी मी माझी जागा सोडणार नाही तुम्ही इथे जागा बदल कुठून त्या पैसे पण मी आयुष्यात ठरवलं तेवढे पैसे कमावून लागले तर मी इथेच कारण माझ्या जवळचे खूप जण असे एक एक करत थोडं पुढे थोडं पुढे करत परत लांब लांब चाईतल्या सगळे माझ्या बरोबरचे लोक लांब आहेत त्या चाईत ची बिल्डिंग झाली त्याच्यात पण फक्त पन्नास टक्के लोकच उरले तेही त्यांना इथे आज काम आहे म्हणून पहिलं एकदा जोरदार टाळ्या होत्याच दहा मिनिटांमध्ये मी जे काय करून दाखवलं आपल्या आणि हॅटसॉक्ट तुम्हाला तुम्ही पण तेच ऍक्टर आहात असं वाटतं जेव्हा हे बोलायला लागतात तेव्हा मला असं वाटतं गिरण गाव आणि या सगळ्या गोष्टी आहेतच मला मान्य सगळ्या गोष्टी मी त्यातून गेलो आहे आणि त्यातून बऱ्याच गोष्टी बघितल्या घडण झाली सगळ्या गोष्टी बदलत गेल्या मी मात्र ठरवलं तर काही झालं तरी मी माझी जागा सोडणार नाही तुम्ही इथे जागा बदल कुठून त्या पैसे पण मी आयुष्यात ठरवलं तेवढे पैसे कमावले मी इथेच कारण माझ्या जवळचे खूप जण असे एक एक करत थोडं पुढे थोडं पुढे करत परत लांब चाईतल्या जे सगळे माझ्या बरोबरचे लोक ते सगळे लांब आहेत त्या चाईत ची बिल्डिंग झाली त्याच्यात पण फक्त पन्नास टक्के लोकच उरले तेही त्यांना इथे आज काम आहे म्हणून हा जेव्हा ज्यानं नाटक घेऊन आला तेव्हा मला एवढंच कळलं की या बाबा तोडी मिल फॅन्टी असं नाटक आहे आणि ते जोरात चालले म्हणे ते का मित्राला hmm. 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 का मी विचारलं काय तू ऐकलंयस नाटकाबद्दल तर तुम्हाला म्हणाल की या शंभर वर्षातलं एक सुपरहिट प्रायोगिक नाटक तर मला खूप आनंद झाला आणि एकाबद्दल दुःख झालं की प्रायोगिक काय व्यावसायिक का नाही याचं कारण काय मला माहित मग मी ह्याच्याशी बोललो गप्पा मारल्या आणि मी म्हणत मी करतो आणि आम्ही सुरू केलं सांगण्याचा हेतू असा की त्र्याण्णव साली जेव्हा ऑल द बेस्ट केलं नाटक पहिलं नाटक व्यावसायिक होतं माझं तर त्यावेळेला ती एकांकिका होती आज दोन हजार पंचवीस मध्ये पन्नास शो झाले की पाच हजार शो होणार ऑल द बेस्ट म्हणजे इतके वर्ष झाले ते नाटक चाललं सोळा बारा भाषांमध्ये ते नाटक झालं तुळू कन्नडा सिंधी म्हणजे आपण विचार करू शकत असं एक नाटक तयार झालं म्हणजे मी स्वतः सव्वा आठशे शोज केले त्यानंतर तो, तो चालूच आहे जवळजवळ तीन चार टीम तयार झाल्या ऑल द बेस्टचा किस्सा सांगण्याचं कारण हे की ही एकांकिका होती आणि ही एकांकिका बघायला दोन अशा व्यक्ती आलेल्या त्यांनी ती एकांकिका बघितली त्यांनी मोहनबागाला सांगितलं की ह्याचं व्यावसायिक नाटक होऊ शकतो त्याचं नाटक झालं आणि आज विचार कर पाच हजार शो होत आहेत ते दोन माणूस होती त्याच्यापैकी एक माणूस होता चंद्रकांत कुंकडे आणि माहिती सो विचार करा की त्या वेळेला जर त्यांनी ठरवलं नसतं की बाबा ह्याचं व्यावसायिक नाटक तर आज एवढे शो झाले नसते एवढ्या लँग्वेज मध्ये झालं नसतं तर असं मला वाटतं की आता माझी गरज आहे की मी जेव्हा एखाद्या मित्राला भेट मला म्हणतो की मला एक नाटक करायचं एक शॉर्ट फिल्म करायची मला अमुक करायचं अमुक करायचं तर मी माझ्या बाजूने काय करू शकतो तर मी तुमच्या बाजूने उभा राहू शकतो तो करण्याचा मी प्रयत्न केला एवढंच <laughs> आणि गंमत बघा की मला खूप वाटत होतं की नाटक शेवटचं केल्यानंतर गोपाळ आणि गोपाळ की एक ब्रॉडवे सारखं नाटक करूया जर माझ्याकडे आलं तर मी ते करणार मी ऍक्टिंग करणार ब्रॉडवे सारखं पाहिजे मला नाटक कधी बदलणार ही स्थिती की बाबा एका थिएटरला नाटक होत राहणार रोज शो होणार आणि जगातून लोक येणार माझं नाटक mm. त्या नाटकाची मी वाढ होतो आणि अचानक मला हे नाटक दिसलं की त्या ताकदीच त्या तोडीचं ब्रॉडवे सारखं नाटक हे लोक तयार आहेत काय नाही याच्यामध्ये स्टँडअप आहे सगळं रॉक बँड आहे ड्रामा आहे रडवत आहे आजच्या काळाच्या पद्धतीने बसवलं गेलेलं नाटक पण विषय किती खोलवरचा जो जमिनीतला या सगळ्या गोष्टी ह्याच्यातून जुळून आल्या त्यामुळे मला खूप आवडलं की बाबा मी ह्याचा एक भाग आता तुम्ही विचार करा की इथून इथपर्यंत आलं भरून पावलं आणि का पाहिजे आता त्याचा व्यावसायिक माहिती आहे ह्यांनी ऑलरेडी एवढी नाटकं केली आहेत एवढी नाटकं करतायत तर त्यांना त्यांचं काम माहिती आहे मी फक्त मधला धुय बाकी का आणि मला आवडेल अशाच पद्धतीने पुढे पुढे अशा गोष्टी होत राहत्या की लोकांनी जे पन्नास वर्षाच्या ते वरची लोक येते त्याच्याबरोबर तरुण मुलं पण येतील मग त्यांना माहितीये की हा जिवंत विषय त्यांना बघायला